दादा काय सांगाल आज या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे आणि सगळे पक्षाचे लोक या ठिकाणी तुम्ही काय सांगाल या हे बघा आज जो मेळावा झाला मिरवणूक झाली हे स्पष्ट चित्र आहे की उद्या चार जून ला काय होणार आहे याचा स्पष्ट संकेत आहे की ह्या मतदारसंघातून महायुतीचा प्रचंड बहुमतानं विजय होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खासदार म्हणून मी कमीत कमी तीन लाखाच्या मताधिकाऱ्यांनी काल तर इंस्टाग्राम ला एक पोस्ट पाहिली की अमोल म्हटले की घासून नाही ठासून दोन लाखांनी विजय होणार ते नाटकातला डायलॉग असेल कदाचित ज्यावेळेस मानसीबाई असतील पेट भागातले सगळे मंडळी असतील ते अमोल कोल्हा सोबत होते त्यांचा विजय झाला ते आता तुमच्या सोबत आहेत तर काय तुमचं काय आहे बघा विरोध मी हे सगळे माझ्या विरोधात होते आणि आम्ही एक बाजूला होतो हे दोघंही एकत्र आले भाजप बरोबर आहे तिहेरी शक्ता शक्ती एकत्र आल्यामुळं हे कुणालाही सांगायची गरज नाही की काय होणार आहे आता ते नुसतं काहीतरी आभास निर्माण करतायत पण तशी वस्तुस्थिती नाही आहे ग्राउंडची रियालिटी वेगळी आहे लोक आक्रोश करतायत की हा माणूस निवडणुकीला उभा कसा राहू शकतो काल मी जुन्नरला गेलो परवा मी शिरूरला गेलो त्यावेळेला लोकांचं आहे हा माणूस हिंमत कशी होती उभं राहायची तुम्ही पाच वर्ष तोंड दाखवलं नाही एक रुपयाचं काम केलं नाही आणि काम केलं असं काहीतरी दाखवतोय हे सगळ्या गोष्टी खोट्या आहेत एकही एक काम केलं नाही एकही एक दिवस मतदारसंघात नाही एकही एक दिवस नाही मग उभं राहायचं म्हणजे काय फक्त तुम्ही सोशल मीडियाच्या आधारावर उभं राहणार दुसरं काय आहे का, का तुमच्याकडं निष्ठेच्या गप्पा ह्या माणसानं मारूच नाही निष्ठेच्या बाबतीत सगळ्यात निष्ठूर जनतेशी निष्ठा कुठे आहे तुमची एखाद्या पक्षाशी निष्ठा जरी असली तरी जनतेशी निष्ठा नाही ना आम्ही जनतेशी निष्ठा ठेवणार आहोत